कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
एकजूट महाराष्ट्राची संकल्पना विकासाची या ब्रीदवाक्यानुसार आम्ही मित्रपक्षासह विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आणि विजयीही होणार, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री तथा सातारा आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला आहे.
विधानसभे निवडणूक आहे, काय चित्र असेल?
आज आपण रत्नागिरीमध्ये जर पाहिलं तर कोकण विभागीय महायुतीचा मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता आणि तो मेळावा आता करून या ठिकाणी मी पुढं कोल्हापूरच्या मेळाव्यासाठी चाललोय. महायुती, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, R P I, Rasap, R P I Kawade गट, हे जे आमचे मित्र, शेतकरी संघटना, रयत क्रांती, हे जे आमचे सगळे मित्र पक्ष आहेत, या सगळ्याला बरोबर घेऊन महायुतीची एकजूट, आमच्याकडं ही भूमिका आहे की एकजूट महाराष्ट्राची संकल्पना विकासाची, या माध्यमातून वीस तारखेला विभागीय पहिला महायुतीचा मोठा मेळावा कोल्हापूरमध्ये आपण घेतोय. त्यानंतर डिव्हिजनल मेळावे प्रत्येक महसूल क्षेत्रामध्ये, म्हणजे कोकणातला कोकणात होईल, पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूरचा होईल, मराठवाड्यामध्ये होईल, उत्तर महाराष्ट्रामध्ये होईल, विदर्भामध्ये होईल, मुंबईमध्ये होईल, या सगळ्या ठिकाणी स्थानिक अशा पद्धतीनं सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांचा, मतदारांचा असा मेळावा या ठिकाणी आपण आयोजित करतोय. गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीनं काम केलेलं आहे, ज्या योजना राबवलेल्या आहेत, जे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये सुरू केलेले आहेत, या सगळ्यांचं थेट संवाद हा मतदारापर्यंत अशा मे मेळाव्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण साधणार आहोत. आचारसंहिता कधीही लागली तरी सुद्धा महायुती निवडणुकीला पूर्ण ताकदीनं सामोरं जायसाठी आम्ही तयार आहे.
महायुती मुख्य
फेक नेरेटिव्ह पसरवणे हे विरोधकांचे कामच आहे, त्यामुळे आपण त्याकडे लक्ष जास्त न देता आपले काम करीत राहणार असल्याचं उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाई रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
फटका बसू शकते का किंवा महायुती होणार का महायुती?
असं असं कोण म्हटलं मतभेद आहे?
असं विरोधकांपासून आपला ओके, हा.
विरोधकांचं कामच आहे साहेब. तुम्ही आज बघा, आजच्या पहिल्या समन्वय मेळाव्याला भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आहेत, शिवसेनेचे दोन दोन मंत्री आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आहेत, सगळेजण आहेत ना. आता भाजपचे लाड प्रसाद लाड साहेब आहेत, शिवसेनेचे मी आणि अतुल आमचे उदय सामंत साहेब आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले तटकरे साहेब आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत ना. विरोधक कसं आहे, विरोधकांना फेक नरेटिव्ह सेट करायची लोकसभेपासून सवय लागलेली आहे. त्यामुळं ते आता निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी फुसकी सोडली की महायुतीमध्ये मतभेद आहे. अहो तुमच्यामध्येच चाललंय म्हणावं. तुमच्यात एक जण म्हणतो ज्याची ज्याची संख्या आमदारांची जास्त त्याचा मुख्यमंत्री, आणि दुसरे उबाठाचे नेते म्हणतात की आमचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी चाचपायला ते दिल्लीमध्ये गेले. त्यामुळे मतभेद कोणाच्यात आहेत? त्यांच्यात आहेत, आमच्यात बिलकुल नाही.
मराठा आरक्षण
सर, काल राज ठाकरे
कोणी कितीही टीका केली तर त्याला कामाने उत्तर द्या असा आम्हाला आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे असे शंभूराज देसाई म्हणाले आणि त्या पद्धतीने आम्ही कामे करीत आहोत असा विश्वास व्यक्त केला.
आक्रमक झालेले, त्याला उत्तर देण्यासाठी महायुतीचे नेते कमी पडतात असं म्हटलं जाते. मला माहित नाही आपलं उत्तर काय.
कोण म्हणलं
लोक म्हणतात काय महायुतीला शांत आहे हल्ली.
नाही? सांगा ना.
आपले लोक म्हणतात यस, काय आपलं भूमिका?
आता आम्ही रोज बोलतोय, आम्ही बोलतोय ना रोज.
यस, बोला.
मला सांगा. नाही नाही, तुम्ही काढून बघा.
हा हम्म हम्म
आपल्या वाहिनीला सुद्धा माझी विनंती आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला विचारता, आम्ही असं आक्रमक संजय राऊतांसारखं शिवीगाळ करून बोलत नाही.
हम्म
आम्ही जे बोलतो ते प्रॅक्टिकल बोलतो, जे आम्ही काम केलंय ते सांगतो. आम्हाला शिंदे साहेबांची काय शिकवण आहे, मी शिवसेनेचा मंत्री म्हणून सांगतो. आम्हाला पहिल्या दिवशी शिंदे साहेबांनी सांगितलंय, कुणी किती शिवीगाळ केली, कुणी किती खालच्या थराला जाऊन आपल्यावर टीका केली, आपण चांगल्या कामातनं त्याला उत्तर द्या. अडीच वर्षाचं महायुतीचं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारचं काम महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. महाराष्ट्रातला स्ट्राईक रेट लोकसभा निवडणुकीचा जर बघितला तर उबाठा गटापेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे. त्यामुळं अनेक वेळा अनेक राजकीय विश्लेषकांनी सांगितलेलं आहे की मूळ शिवसैनिक हा धनुष्यबाणाबरोबर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेला दिसला. एवढ्यावरूनच आपण ओळखा ना. फक्त आक्रमकपणानं बोललं, शिवीगाळ केली, खालच्या स्तराला जाऊन टीका केली म्हणजे आक्रमकपणानं बोलणं असं नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या कार्यशैलीप्रमाणे आम्ही त्यांच्या प्रत्येक टीकेला उत्तर दिलेलं आहे.
काय असेल
सर गोव्याच्या
साहेब, तुम्ही आजच्या मेळाव्यात काय कार्यकर्त्यांना
चित्र असेल
गोव्याची दारू मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र
संबोधन केलं?
नाही, पॉलिटिकल संपू दे, मग माझ्या विभागावर
राज्यात
साहेब साहेब तुम्ही आजच्या मेळाव्यात
या.
पॉलिटिकल एक आहे शेवट
साहेब तुम्ही आजच्या मेळाव्यात काय संबोधन केलं?
पॉलिटिकल संपवा.
गोवा बनावटीच्या दारूबाबत आमचा विभाग मोठ्या प्रमाणात कारवाई करीत आहे असे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले आणि दोघांवर तर या गुन्ह्यामुळे तडीपार करण्याची नोटीस बजावण्यात आली असल्याचं सांगितलं.
बद्दल एक्साईज बद्दल.
खातं म्हणून आपलं फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. आपण जिल्ह्याचा आढावा घेतला, काय दिसून आलं आपल्याला?
जिल्ह्याच्या आढावामध्ये मी आता एकाच गोष्टीचा आढावा घेतला की मध्यंतरीच्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये गोवा बनावटीची जी दारू विशेषतः या समुद्र किनाऱ्याच्या रस्तामार्गे महाराष्ट्रातून पुढच्या राज्यांमध्ये जाती, त्याच्यावरती कारवाई करायला मी सांगितलेल्या होत्या. त्याचा आढावा मी घेतला आणि आमच्या विभागीय आयुक्तांनी, आमच्या ज्या विभागाचे विभागीय आयुक्त आहेत त्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये आपण या संदर्भातल्या कारवाई केलेल्या आहेत. दोन केसेसमध्ये तर तडीपा तडीपारीचा प्रस्ताव आपण संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवलेला आहे. मी त्याची माहिती त्यांच्याकडनं मागवलेली आहे. त्या प्रस्तावाची मी स्वतः संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सांगेन. जर त्याच्यामध्ये रिपीटेडली गुन्हा करणारे लोक सापडले असतील तर पोलीस नियमामध्ये जी तडीपारीची तरतूद आहे ती सुद्धा आपण करणार आहोत. जे रेझॉर्ट्स आहेत, जे रेस्टॉरंट्स आहेत, जे परमिट रूम बार आहेत, तिथं अल्पवयीन मुलांना मद्य सेवन केलं जाणार ना, मद्य प्रा-, मद्य सेवन, अ, सेवा दिली जाणार नाही. याच्यासाठी सरप्राईज व्हिजिट करायचे आदेश मी दिले. त्याप्रमाणे आमच्या सगळ्या यंत्रणांनी सरप्राईज व्हिजिट केलेल्या आहेत. काही ठिकाणी ब्रिज केसेस केलेले आहेत, काही काही ठिकाणचे आठ आठ दहा दहा दिवसासाठी लायसन्स सस्पेंड केलेली होती. या सगळ्या गोष्टीचा आढावा मी घेतला. विभागाला जे आदेश राज्यस्तरावरून मी दिले होते त्याप्रमाणे विभाग कठोर कारवाई सगळ्या अनियमित प्रकरणांवर करतोय.
सर, पण यासाठी एक्साईज ड्युटी आपण कमी केली महाराष्ट्र राज्याने, गोव्याला जी.
रत्नागिरीमध्ये केली कारवाई झाली साहेब? रत्नागिरीमध्ये केली झाली कारवाई?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.